26 जानेवारी 2026 भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय डॉक्टर बावनकर मॅडम यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच सन्माननीय श्रीमान बावनकर सर यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्यामुळे आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. तसेच शास्त्रीनगर शाळेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय श्रीमान कोल्हे सर यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली आणि कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच शास्त्रीनगर उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सन्माननीय श्रीमान सातघरे सर यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढविली आणि नेहमी आम्हाला प्रेरणा देत असतात आपल्या भाषणातून. पण आज वेळेअभावी त्यांचे भाषण झालेले नाही आहे, पण नेहमी आपल्या भाषणातून त्यांनी आम्हाला नेहमी आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देत असतात, त्यामुळे त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ वासनिक मॅडम यांनी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि विद्यार्थ्यांना नेहमीच त्या मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. तसेच ज्येष्ठ शिक्षक श्रीमान तेलकापल्लीवार सर यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच माजी मुख्याध्यापक सन्माननीय श्रीमान मेश्राम सर यांचे सुद्धा, यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली आणि कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. तसेच सुंदर अशा सूत्रसंचालन करणाऱ्या वंदना मॅडम यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच पालक वर्गाने सुद्धा आपली उपस्थिती दर्शविली आणि कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच आणि कार्यक्रमाचे नियोजन करणारे आमचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुद्धा मेहनत घेऊन आजचा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडला, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचे मनापासून आभार मानते. आणि माझ्या चिमुकल्यांनी आपल्या नाट्य, गीत आणि नृत्य यातून आपली कला दर्शवली आहे, त्यांचे मी खूप खूप आभारी मानते आणि गोड कौतुक सुद्धा करते. ठीक आहे, आता वंदे मातरम होईल.